घर किंवा ऑफिस तसेच दुकान सजवायचं आहे आणि त्याला सुशोभित करण्यासाठी फर्निचर हवंय, मग चिंताच सोडा. आता आपल्या कोपरगाव शहरात प्रशांत आव्हाड घेऊन आले आहे साईकमल फर्निचरच्या माध्यमातून तुम्हाला हव्या असलेल्या साईज, रंग आणि डिझाईनमध्ये सोफा सेट, डायनिंग टेबल, कपाट, dressing table, wall unit, bedsheet, showcase, office table व चेअर, देवघर, हवं तसं आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर, तसेच गोदरेज, व्हर्लपूल, हायर अशा नामांकित कंपनीचे फ्रीज, नवनवीन व्हरायटीजमध्ये LCD TV, furniture विश्वातील अजून बरंच काही मिळण्याचे एक विश्वसनीय दालन म्हणजेच साईकमल फर्निचर. मग आजच संपर्क साधा साईकमल फर्निचरच्या भव्य दालनास अन आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर घेऊन जा. आमचा पत्ता: साईकमल फर्निचर, नगर मनमाड हायवे, हॉटेल अशोकाजवळ, शीतल हॉटेल समोर, कोपरगाव आणि साईश्रद्धा फर्निचर मॉल, नगर मनमाड रोड, भागीरथी हॉटेल शेजारी, साकुरी राहता, जिल्हा अहमदनगर. संपर्कासाठी फोन नंबर: प्रशांत बाळासाहेब आव्हाड, साईकमल फर्निचर, 9370645050, 8484987207. राजेंद्र तांबे, साईश्रद्धा furniture mall, 9730469155, 9604975000.
कोपरगाव शहरातील सर्वे नंबर 105 मधील अक्सा मस्जिद येथे आमदार आशुतोष काळे यांच्या विशेष प्रयत्नाने अल्पसंख्याक बहुल नागरिक क्षेत्र विकास कार्यक्रमांतर्गत सभामंडप बांधकाम करणे व विकास कामे करण्याकरिता 25 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. सदर 25 लाख रुपये निधीतून बांधण्यात आलेल्या सभामंडपाचे गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे यांचा मुस्लिम समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. यावेळी मुस्लिम धर्मगुरू मौलाना आसिफ, मौलाना मुख्तार, मौलाना उबेद, मौलाना निसार, मौलाना हाफिज बशीर, मुख्याधिकारी सुहास जगताप, उपमुख्याधिकारी मनोजकुमार पापडीवाल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुनील गंगोले, माजी नगरसेवक हाजी मेहमूदभाई सय्यद, फकीर मामू कुरेशी, राष्ट्रीय युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष नवाजभाई कुरेशी, मुस्लिम कमिटीचे तालुका अध्यक्ष आयुबभाई शेख, आयुबभाई मंसुरी आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि हे मतदान करून मला निवडून आणण्याचं काम केलं आणि म्हणून ते आपल्या समाजाचं फार मोठं कर्ज म्हणा, उपकार म्हणा माझ्यावर होतं. आणि म्हणून चांगल्या प्रकारे आपल्या समाजासाठी काम करण्याची या 5 वर्षामध्ये मी त्या ठिकाणी निर्णय घेतलेला होता. आणि म्हणून आपल्या समाजाला किंवा सर्व समाजांना निधी देत असताना मी सगळ्यांना बोलून त्यांना सांगितलं बा, आपल्या जे कुठलं श्रद्धास्थान असेल, मंदिर असतील, सांस्कृतिक भवन असेल, जिथे समाजाचे लोक एकत्र येतात, अशा लोकांना, अशा सर्व समाजांना मी निधी देण्याचा काम त्या ठिकाणी केलं. परंतु सगळ्यात जास्त निधी जर दिला असेल तर आपल्या मुसलमान समाजाच्या सर्व ठिकाणी, म्हणजे आपले मदरसा असू, आपले कब्रस्तान असू, आपले आता मस्जिदला तर घेत नाही आपण, पण त्याचा परिसर असू, शाळा असू, अशा सर्व ठिकाणी मी निधी देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. शहरामध्येही केला, ग्रामीणमध्ये पण केला. त्याचा हिशोब काही इथं मांडणार नाही, परंतु आपल्या समाजाने भरभरून प्रेम दिलं मला, त्याच्यामधून कुठेतरी उतराई होण्याचा माझा प्रयत्न या निमित्ताने राहिला. तसेच आपण भविष्य काळामध्ये भरपूर कामं आपल्याला करायची, म्हणून मागचा इतिहास जर बघितलं तर कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब असतील, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्यावर देखील आपल्या सर्व समाजाचं भरपूर प्रेम होतं. आणि आमच्या समाजात किंवा आमच्या परिवारामध्ये मेहमूदभाई म्हटले का कायम आपल्या लोकांशी आमचे चांगले संबंध राहिलेले. शेती असेल, कुठली संस्था असेल, ते कायम आपल्या बरोबर आपला समाज त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि म्हणून हे पिढ्यानपिढ्यांचे संबंध पुढे चालू ठेवण्याचा माझा प्रयत्न आहे. आपल्या सर्वांचं प्रेम आमच्या परिवारावर आहे आणि म्हणून आम्ही तेवढ्याच आपुलकीने आपल्या सर्व सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी राहत असतो. मी या निमित्ताने एवढंच सांगेल, विधानसभेची आता जरी निवडणूक आहे, ही पूर्ण निवडणुकीपुरता असं नाही, पण कायम आपले काही प्रश्न जरी असले की कायम आपल्या बरोबर राहील अशा प्रकारचा शब्द या निमित्ताने देतो. आपण सर्वजण ज्या पद्धतीने मागच्या काळामध्ये माझ्या मागे सर्वांनी ताकद उभी केली, परत एकदा ती वेळ आणि ती काळ आलेला आहे. आपल्या आशीर्वादाची परत, आपल्या सहकार्याची, मदतीची परत मला या ठिकाणी गरज आहे. ते आपण सर्व समाजाच्या लोकांकडनं मिळवून द्याल. आसिफ साहेब आपण असाल, निसार साहेब आपण असाल, सर्वच मौलाना या ठिकाणी आपण ही जबाबदारी पार पाडाल अशी अपेक्षा आपल्याकडनं करतो. आपण जे काही आता भविष्यकाळामध्ये जरी प्रश्न सांगणार आहे ते सोडवण्याचा माझा प्रयत्न राहीलच, एवढा शब्द या निमित्ताने देतो.
एक नंबर काम आशुतोष दादा काळे यांनी या शहरामध्ये केला आहे. 18 ते 20 समाजाला बोलावून स्वतः तुमच्या त्यांच्यासाठी समाज मंदिर असेल त्यासाठी स्वतः बोलून स्वतः निधी उपलब्ध करून दिला, असं हे एकमेव नेतृत्व या कोपरगाव शहरामध्ये आहे. 2019ला दादांचा विजय झाला त्यावेळेस या कोपरगाव शहरातली परिस्थिती, रस्ते असतील, पाणी असतील, सगळ्या बाबतीमध्ये कोपरगाव शहराचं नाव खराब झालं होतं. कारण पूर्वी 14 ते 19 या कोपरगाव शहरामध्ये भकास काम झालं होतं, धुळगाव असं या कोपरगाव शहराचं नाव झालं होतं. ते आशुतोष दादांनी या 5 वर्षामध्ये कोपरगाव शहराचा एकही रस्ता असा ठेवला नाही, तो रस्ता दादांनी पूर्ण केला आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्या कोपरगाव शहराची समस्या होती की पाण्याचं 8-8 दिवसाआड 20-20 दिवसाआड पाणी येत होतं आणि आता दादांनी जो काही ड्रीम प्रोजेक्ट होता दादांचा कोपरगाव शहरामध्ये 2019ला जे वचन दिलं होतं दादांनी, त्या वचन पूर्तीकडे आज आपण वाटचाल करतो आणि भविष्यामध्ये 1-2 महिन्यामध्ये त्यामध्ये पाणी साचून आपल्या सगळ्यांना 5 नंबर तळाचं पाणी मिळणार यात काही शंका नाही. याच प्रकारच्या आशीर्वाद दादा या कोपरगाव शहरामध्ये अष्टपैलू नेतृत्व या कोपरगाव शहरात आले आहे. रस्ते असतील, समाज मंदिर असतील, दवाखाना असेल, अंमलदारांचे कामं असतील, कब्रस्तानचे कामं असतील, ITIचे कॉलेज असेल, बस स्टँड असेल, असे सर्व संपन्न नेतृत्व या कोपरगाव शहरात आशुतोष दादाच्या रूपाने भेटलं आहे. मला तुम्हाला सर्वांना एकच विनंती करायची आहे की या कोपरगाव शहरामध्ये आता सध्या जे काही वातावरण आहे की काम काहीच करायचं नाही, कोणतंही काम झालं तर आम्हीच केलं अशा पद्धतीची वगैरे करणारे लोक या कोपरगाव शहरात आहे. तर मला तुम्हाला विनंती करायची आहे, कोणत्याही भूताला बळी पडू नका आणि आमदार आशुतोष दादा काळे यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्यामध्ये भक्कम उभे राहा आणि त्यांना भरघोस मताने निवडून द्या. ज्यावेळेस तुम्ही जे बोलले आता 800 मताने नाही, एक सत्ता असताना मागच्या 14 ते 19 मध्ये सत्ता आमदार होते त्यावेळेस दादा 30,000 मतांनी पडले होते. 30,800 मतं एक 5 वर्षाच्या काळामध्ये सत्ताधारी आमदार असून सुद्धा विरोधात गेले, याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. म्हणून हा विजय 30,800 मताचा होता, आता तो 50,000च्या पुढे जाईल यात काही शंका नाही. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की भविष्यामध्ये आमदार आशुतोष दादा काळे यांच्या मागे भक्कम उभे राहा आणि माझे शब्द संपवतो.
गांधीनगर भागातील एक उर्दू शाळेसाठी 30 लाखाचा निधी दादांनी दिलेला आहे. तसंच शाळा क्रमांक 4 जी भाग शाळा, त्या भाग शाळेसाठी सुद्धा 10 लाखाचा निधी दादांनी दिलेला आहे. आतापर्यंत भरघोस निधी दादांनी मुस्लिम समाजासाठी दिलेला आहे.
इलाके के रहने वाले हमारे आवाम और नागरिक, आज ये खुशी का मौका है कि आज इस इलाके की और हमारे शहर की बहुत बड़ी ज़रूरत ये हाल की शक्ल में आमदार आशुतोष दादा के जरिए पूरी हुई है।
पहले से ये ज़रूरत महसूस की जा रही है बरसों से, जब से यहाँ मस्जिद कायम हुई, कब्रिस्तान है, यहाँ मुस्लिम आबादी भी काफ़ी तादाद में लोग यहाँ बसते हैं, लेकिन ऐसी कोई जगह नहीं थी कि जहाँ पर कोई प्रोग्राम किया जा सके, कोई कार्यक्रम किया जा सके। दादा के सामने ये बात रखी गई तो उन्होंने इसको कबूल किया और बहुत बड़ी निधि देकर जो है आज मुस्लिम समाज की ज़रूरत को पूरा किया। मैं तमाम मुस्लिम समाज की तरफ से, खास तौर से इस इलाके के रहने वाले हमारे मुस्लिम नौजवानों और सब लोगों की तरफ से आमदार आशुतोष दादा का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और ये उम्मीद करता हूँ कि आइंदा जो भी काम समाज के आपके सामने आते हैं आप उसको पूरा करेंगे इंशाअल्लाह। इसका जो है अजर, इसका सवाब और इसके जो है फायदे हैं आपकी जिंदगी में आपको इंशाअल्लाह जरूर मिलेंगे। मैं तमाम लोगों की तरफ से आपका शुक्रिया अदा करता हूँ। जय हिंद, जय माता।